ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
नारायण राणे आणि रवींद्र चव्हाणांचे दोन गट एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. नितेश राणे आणि निलेश राणेंनी कोण मोठा हे दाखवून देण्याचा विडा उचलला आहे. स्वतःचे कार्यकर्ते नसल्यानं इतरांचे कार्यकर्ते विकत घेत आहेत. स्वार्थी आणि पैशाला हपापलेले लोक आम्हाला सोडून गेले, निष्ठावंत आमच्यासोबत असल्याचं विनायक राऊत यांनी सांगितलं आहे. पाहूयात.
नाही, समन्वय अं, नारायण राणे आणि रवींद्र चव्हाण यांचे दोन ग्रुप सरळ एकमेकाच्या विरोधात तुटून पडलेले आहेत आणि दोघे जण एकमेकाला पोखरण्याचं काम करतात. खास करून नितेश राणे, निलेश राणे यांनी तर विडा उचललेला आहे, तू मोठा की मी मोठा त्याबाबतचे दाखवण्यासाठी, आणि पैशाचा दुरुपयोग करतायत, सत्तेचा दुरुपयोग करतायत आणि स्वतःचे कार्यकर्ते तयार करण्याची हिंमत नसल्यामुळे इतर पक्षाचे कार्यकर्ते विकत घेण्याचं काम करतायत. ते पक्ष सोडून गेले गेलेल्यांची आम्हाला चिंता नाही आहे. जे स्वार्थी आहेत, पैशाला हपापलेले आहेत, ते सोडून जात आहेत, पण जे खऱ्या अर्थाने निष्ठावान आहेत त्यांची फळी आमच्याकडे अजून खूप मोठी आहे.